त्या पक्षात घेतायत. मलाही आश्चर्य वाटते की भारतीय जनता पक्ष आधी नव्हता, आता का असे, म्हणजे कुठून हे लोक येतात, कसे होतात आणि त्याचा सगळा डेटा तर तुमच्या चॅनलवर पारदर्शकपणे तुम्ही मांडता. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या सत्तेमधला पक्ष आहे, एवढा मोठा मॅन्डेट असताना अशा बॅकग्राऊंडचे लोक जे ड्रग्सचे तस्कर असतील, अजून कुठले आरोप प्रत्यारोप, आणि आरोप सगळे भारतीय जनता पक्षांनीच केलेले. नवाबभाईंवर पण आरोप हा भारतीय जनता पक्षांनीच केलाय, आम्ही कालही केला नाही, आजही नाही आणि उद्याही करणार नाही.
ताई, उरण नगर परिषदेमध्ये आता भाजपकडून काही पत्रकं छापण्यात आलेली आहेत. उर्दूमध्ये ही सगळी पत्रकं छापण्यात आलेली आहेत. मुस्लिम मतदारांना आकर्षित करण्याचा त्यांच्याकडून प्रयत्न होतो. एकीकडे उर्दू शाळांना विरोध आणि दुसरीकडे अशा पद्धतीने उर्दूतून पत्रकं वाटून मतं मागण्याचा प्रयत्न होतोय. वारिस पठाण असतील किंवा रईस शेख असतील यांना देखील या संदर्भात ट्विट केलं.
ही गंमत एका गोष्टीची आहे की काँग्रेस पक्षाला ज्या ज्या गोष्टी नको नको म्हणून भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रात सत्तेवर आला, त्या सगळ्या गोष्टी ज्याच्यावर टीका भारतीय जनता पक्षाने केली त्या त्याच गोष्टी, तीच लोक, त्याच फॅमिली, तोच परिवारवाद. म्हणजे ज्या परिवारवादाबद्दल आम्हाला टीका केली असे 6 नगराध्यक्ष तुमच्याच चॅनलनी दाखवलंय, माझा आरोप नाहीये, तुमच्या सगळ्या चॅनलची काल संध्याकाळची स्टोरी होती की भारतीय जनता पक्षाच्या 6, माझा चुकत असेल नंबर तर I am happy to correct it, पण 6 नगर परिषदेचे अध्यक्ष ज्या 6 महिला आहेत त्या तिथल्या स्थानिक आमदाराची आई, बायको किंवा वहिनी आहेत. तर परिवारवाद आम्ही करतो तेव्हा परिवारवाद आणि ते करतात तेव्हा टॅलेंट, हा कसा न्याय मला सांग. आपलं ते बाबडे आणि दुसऱ्याचं ते कार्ट, असं नाही ना होत.
महायुतीमध्ये जो काही तेढ निर्माण झालेला आहे तो रवींद्र चव्हाण आणि श्रीकांत शिंदे यांच्या व्यक्तिगत वादाचा हा परिणाम आहे अशी चर्चा आहे महायुतीमध्ये.
मला असं वाटत नाही. मला ॲक्च्युली मी काल हे जेव्हा मी तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर बघत होते ना, तेव्हा मी विचार करत होते भारतीय जनता पक्षाचे कुठला नेते दिल्लीवरनं आले होते आणि त्यांनी एक भाषण केलं होतं. कदाचित तुमच्याकडे तो डेटा असेल माझ्यापेक्षा, पण मला म्हणजे ते भाषण क्लिअरली आठवतं, पण ते कोणी केलं हे मला आठवत नाही आहे. त्यांनी असं एक भाषण केलं होतं, मला वाटतं रवींद्र चव्हाणजीच जेव्हा त्यांनी जबाबदारी घेतली त्यांच्या वेळीच का त्याच्या आधी वेळीच, की भारतीय जनता पक्षाने असं काम केलं पाहिजे की मित्र पक्षांनीही तुमची येऊन कंप्लेंट माझ्याकडे केली पाहिजे की हे काय चाललंय, इतक्या ताकदीने तुम्ही पक्षाचं काम केलं पाहिजे. हे कोण म्हणजे नड्डाजी आले होते ते बोलले होते का कोण मला आता आठवत नाही, पण मी हे भाषण काढीन कारण का मला क्लिअरली आठवते हे भाषण. आणि मी विचार करत होते तेव्हा की बापरे, हे मित्र पक्षांची ही कंप्लेन आली पाहिजे, हा तुमचं.